आपण ज्या ठिकाणी आहोत त्या वस्तीचं नाव आहे वनदेवी वस्ती. ही भोरवाडीची वस्ती, ही भोर हिवरेची म्हणजे लालखन हिवरेची. माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचा हा गाव, यांचा हा परिसर. या घराकडे यायला रस्त्याची खूप अडचण आहे. इथं जी काही 7, 8, 10 घरं आहेत, इथल्या लोकांना गावाकडे जाता येत नाही. साधारण 1 किलोमीटरचं अंतर आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी वास्तविक मार्ग काढायला हवा. समजुतीनं प्रश्न मार्गी लागतो, गोडीनं गाडा जातो असं आपण म्हणतो. वास्तविक एवढ्या दूर येताना दोन्ही बाजूच्या रस्त्यानं शेतकऱ्यांनी जर मान्य केलं तर मार्ग निघू शकतो. तहसीलदारांनी सुद्धा दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांचं म्हणणं समजून घेऊन इथं रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटवायला हवा. ज्यावेळेस आपण म्हणतो ना, धूर निघतो तेव्हा त्याची आग आहे. ज्या वेळेला इथला प्रश्न चर्चेने जर सुटला नाही तर शासनाने यातनं पुढाकार घेऊन रस्ता करणं अपेक्षित आहे. सध्या शासनाचे पाणंद रस्ते, वस्तीकडे जाणारे रस्ते खुलं करण्याचं धोरण आहे. हे रस्त्याच्या कडेला एकमेकाचे नातेवाईक राहतात, परंतु त्यांच्या जमीन मोजणीचा प्रश्न असेल, हद्दीचा प्रश्न असेल, तो तर नक्की सुटायला हवा. परंतु या वस्तीकडे येण्यासाठी जर रस्ता खुला नसेल, पावसाळ्यामध्ये प्रचंड हाल होत आहेत, पायी चालणं अवघड आहे, मोटरसायकल इकडे अजिबात येत नाही. जर आपल्यासोबत ही आजी आहेत, जरा आपण आजींशी बोलूया.
चालता सुद्धा येत नाही.
आजी, तुमचं काय नाव?
आता बामाबाई कवडे.
किती वर्ष इथं राहता?
इथं जवळजवळ भरपूर झालं ते 5-6 वर्षे.
मग रस्त्याची नेमकी काय अडचण आहे?
हो, त्याच्या अडचण ते कोण नाही, गाडी गोड नाही आपल्याला नेता ये नाही, जाता ये डॉक्टर नाही, कुठं जाता ये.
मग दोन्ही बाजूची लोक चर्चेने विषय का सोडवत नाही?
काय करायचं त्याला मग आता कोणी काय करायचं?
कोण ऐकत नाही?
काय आहे तर हे असं जाता येणं डॉक्टर का कुठं जाता येणं का नेता येणं.
शाळेतली मुलं कशी जातात?
काय ते जाता ते अशीच आपली.
असेच पाय पाय जातात. आपल्यासोबत जरा ह्या ताई आहे, जरा ताईंना विचारूया नेमकी वस्तुस्थिती काय. ताई, आपण आता जिथं आहोत त्या वस्तीला काय नाव आहे?
वनदेवी नगर.
वनदेवी नगर. हे वनदेवी नगर कुठल्या वाडीचं?
वनदेवी भोरवाडीचं नाव ठेवलेलं आहे आम्ही. आमच्या इथं खाली फॉरेस्ट आहे, त्याच्यात एक देवी आहे वनदेवी म्हणून. म्हणून आम्ही आमची घरं बांधल्यानंतर आम्ही इथं वनदेवी नगर म्हणून एक हे केलं.
मग एवढं दूर राहायला का आले?
दूर राहायला आमचे शेतच सगळं इथं आहे, गावापासून लांब आहे.
किती वर्ष इकडे राहता?
आम्ही जवळजवळ आमचे सासू सासरे त्यांना जवळजवळ 50 वर्षापेक्षा जास्त झालेत. 50 60 वर्ष.
आता रस्त्याची जी गैरसोय आहे, नेमकी अडचण काय, म्हणजे कुठं प्रॉब्लेम आहे, कोण ऐकत नाही किंवा काय, म्हणजे सरकार मदत करत नाही का?
प्रॉब्लेम असा आहे ना का सरकार आम्हाला तेच कळत नाही. सरकार आम्ही आमच्या आमदारांकडे गेलो किंवा काय झालं, आम्ही बऱ्याच वेळा आमदारांकडे गेलो. आमदार काय म्हणतात,
आता आमदार म्हणजे अतुल शेठ बेनके.
ते बेनके साहेब, त्यांचे वडील बेनके साहेब, त्यांच्याकडे पण आम्ही जाऊ जाऊ बऱ्याच वेळा गेलो. त्यावेळेला ते सांगायचे तुमचं खातं पडून घ्या किंवा तुमचा वाद मिटवा, मग आम्ही असं करू. पण आता माझ्या लग्नाला 30 वर्ष झाले, 30 वर्ष झाले, ही समस्याच सुटत नाही. आम्ही पंचायतीत जाऊन झालं, तहसीलदार कार्यालयात जाऊन झालं, आमदारांकडे जाऊन झालं, 2 वेळा अतुल बेनके आमदार झाले तेव्हा पण आम्ही गेलो, ते पण
म्हणजे स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके आमदार असताना त्यांच्याकडे गेले, प्रश्न सुटला नाही.
त्यांच्याकडे पण गेलो, नाही सुटला. त्यांच्यानंतर त्यांच्या
त्यांचा मुलगा अतुल बेनके आमदार झाले, प्रश्न सुटला नाही.
तेव्हा पण सुटला नाही. ते तेव्हा हा शरददादा सोनवणे,
आता तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे? त्यांच्याकडे कधी गेलात?
त्यांना ते आमदार होते तेव्हा त्यांच्याकडे पण गेलेले आहेत.
अच्छा, त्यांच्याकडे पण गेले.
हा, ते पहिले एकदा आमदार.
मग ते काय म्हणाले होते त्यावेळेस?
नाही, हीच समस्या. मग आता कसं होतंय, आम्ही वंचित आहे, आम्हाला हे बाकीचं काय लय कुठं कोणाला काय बोलायचं, कोणाकडे जायचं आम्हाला काय माहित नसते. त्याच्यामुळं मग जायला सरपंच झाले, हे झालं, गावचे पुढारी लोक लक्षच देते नाही. ते म्हणतात तुमचं आता महेंद्र बोर, महेंद्र बाबा बोर,
सरपंच कोण आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं काय नाही म्हणणं, त्यांचं म्हणणं आहे रस्ता झाला पाहिजे.
मग आता अडवतंय कोण?
आमचे ते चुलतेच आहेत खाली, त्यांना बाकीचे लोक दबतात, दुसरं काहीच नाही. त्या चुलत्यांना ते बाकीचे लोक म्हणतात त्यांचं खातं फोडून द्या, त्यांच्या पण समस्या तुम्ही त्यांना पण विचारू शकता का त्यांना?
दप्तर म्हणजे मग त्यांचं खातं फोडून कोण देत नाही?
आम्ही देत नाही, म्हणजे आमचे चुलते हे भाऊ येत नाही, हे देत नाही.
का देत नाही?
त्यांना भीती आहे भविष्यात आज जर खातं फोडलं आणि उद्या रस्ता नाही झाला मग काय करायचं.
अहो तसं मग ॲफिडेविट करून घ्यायचं की बाबा हा रस्ता
याच्या आधी अपिटेप झालेले 2014ला 10ला त्यांनी अपिटेप केलेलं आहे, पण रस्ता झाला नाही ना.
मग कोणी फसवलं, कोणी फसवलं?
अपिटेप मध्ये काय आहे, रस्ता वाहू द्या, रस्त्याची नोंद झाली का आम्ही खातं पडून देणार. मग 2011 कितीला झाले, 14ला, तेव्हा अपिटेप झाले, करून दिले त्यांना खातं फोडून द्यायची त्यांनी मुरम बिरम टाकला होता आमदार साहेबांनी, तेव्हा त्यांच्या पातळीवर त्यांनी केलेलं आहे. पण मग नोंद झाली नाही म्हणून आम्ही थांबले. आम्ही आता पण तेच सांगतोय त्यांना.
मग आता नोंदी करण्याचे प्रोव्हिजन सुरू झालेले आहे. ज्या वस्तीमध्ये जाणारा येणारा रस्ता आहे तो रस्ता नकाशावर घ्यायचा, पंचायतीमध्ये नोंदवायचा, अशी आता शासनाने तरतूद केलेली आहे.
हा हा मग आम्ही महसूल मंत्र्यापर्यंत गेलेलो आहे, वर मंत्रालयात सगळं वरून दिलेलं आहे. जुन्नरला तहसील कार्यालयात जातोय, दोन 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 तीन तीन वेळा गेलेलो आहे. त्या दिवशी तर आम्ही महिलाच गेलो विचारायला खरं काय भानगड आहे. त्यांनी आम्हाला तिथं म्हणजे जास्त बोललेच नाही आमच्याबरोबर. मला दुसरीकडे मिटिंग आहे, मला गडबड आहे, तुम्ही आवरा आवरा चला चला.
असं कोण म्हणालं?
तहसीलदार म्हटले, तहसीलदारच होते ना आता ते.
तर सरपंच आता 2-4 दिवसापूर्वी ग्रामसभा झाली असेल ना?
हा, कालच ग्रामसभा झाली.
ग्रामसभेत काय झालं?
ग्रामसभेत असंच आरडाओरडा करून मिटिंग बाहेर गळवली. ग्रामसभा आमच्या रस्त्यासाठी लावली खास करून. आम्ही परवाच्या दिवशी हिवरेतल्या पंचायतीत गेलो होतो. आमच्या सरपंचाला कॉल केला, त्या सरपंचाला कॉल केला का बा तुमच्या पंचायतीत आम्ही येऊ का?
ते बोलले हा या बा समस्या आहे गावाचं, आमची पोस्ट हिवरे बुद्रुक आहे ना, म्हणून आम्ही तिथं गेलो. आमच्या सरपंचाला विचारलं जाऊ का,
म्हणजे मुक्काम भोरवाडी, पोस्ट हिवरे, लालखन हिवरे.
हिवरे बुद्रुक. हा, आणि आजपर्यंत काय झालं, आमदाराचं गाव असल्यामुळं, आमदार साहेब आपले असल्यामुळं कुठंतरी नाही का समृद्धी रस्ते म्हणून आपल्या तालुक्याचं कुठे गेलो म्हणून आम्ही काय असं नाही का कुठं तुमच्यासारख्यांना बोलवणं किंवा वरपर्यंत आम्ही कधीच केलं नाही. आम्ही दबूनच राहिलो का हे होईल कधीतरी रस्ता होईल, कधीतरी रस्त्याची नोंद येईल. आम्ही म्हणाय गेलो का सरपंच म्हणणार तुमच्या तुमच्यात हे नाही, तुमच्या रस्त्याची नोंदच नाही तर आम्ही कसं मुरम टाकायचं, आम्ही कसं हे आम्ही कायम काढतो. गेल्या वर्षी
आता तालुक्याचे आमदार कोण आहे?
शरददादा सोनवणे.
त्यांच्याशी संपर्क झाला?
आत्ता नाही झाला.
आपण त्यांना एक फोन लावून पाहू, प्रश्न मार्गी लागतोय का बघू, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. जर ते म्हणाले मी तहसीलदारांशी बोलतो तर शेवटी आपल्याला काय प्रश्न,
आमचा फक्त प्रश्न सुटला पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच हे नाही.
पण तुमच्या जमिनीची मोजणी सुद्धा तुम्ही केली पाहिजे.
नाही, मोजणीचा सुद्धा एक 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 गुंठ्याचा सुद्धा त्यांचा आणि आमचा वाद नाही साहेब.
हा वाद नाही, पण प्रश्न सुटत नाही ना.
हा प्रश्न सुटत नाही, फक्त आमचा त्यांच्यावर विश्वास नाही, त्यांचा आमच्यावर नाही, एवढंच.
आता तुमच्यातला विश्वास कोणी करायचा मावशी?
हॅलो.
आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
साहेब मी आता भोरवाडीमध्ये आहे, भोरवाडी.
कोणती बोरवाडी?
भोरवाडी लालखनी हिवरे, हिवरे बुद्रुक.
हा, हिवऱ्याचे. हो.
साहेब तिथले एक पाणंद रस्त्याचा प्रश्न आहे, गेले अनेक वर्ष सुटलेला नाही.
हा.
सध्या सरकारचं धोरण आहे वस्तीपर्यंतचा रस्ता, त्यांचा इंटरनल वाटपाचा विषय आहे.
हो.
जर तहसीलदार साहेबांना साहेब तुम्ही जर सांगितलं तर ह्या लोकांचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल.
हो. हो.
3 महिने झालेत आम्ही तहसीलदारांना पेपर दिले.
त्यांचा एक अर्ज असेल तर तेवढं माझ्या व्हॉट्सअपला पाठवा, मी पाहतो.
असं लगेच पाठवतो. जर ताईंशी बोलता एक मिनिट, त्या ताईंशी.
द्या द्या.
हां मावशी, आमदार साहेब आहेत.
नमस्कार साहेब,
नमस्कार, बोला.
आम्ही तहसीलदार साहेबांकडे आमचे 3 महिने झाले पेपर दिलेले आहेत नोंदीसाठी.
बरं बरं, मला आपलं काय नावाने दिले?
हा,
तुमचं नाव काय?
काय नावाने दिले? कुणाच्या नावाने दिले अर्ज?
रघुनाथ गेनबाबूर.
रघुनाथ गेनबा भोर नावाने दिलाय का?
हा, ते
काय म्हटले? पाणंद रस्ता पाहिजे म्हटले का तुम्ही?
हा पानन नसत्याची नोंद घालायलाच दिलेले आहे. ते टाळाटाळ करतात, ते धड कारण पण सांगते नाही.
माझा मी माहिती घेतो, तुम्ही अर्ज मला पाठवा.
आणि हा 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 चालेल, पाठव.
पाणंद रस्त्याचा असेल तर पाणंदची आता महाराष्ट्राभर संपूर्ण आता जनजागृती चालू झालेली आहे.
हा
मी पाहतो तुमची काय केस ते मला पाठवा.
ठीक आहे आमदार साहेब, तुम्हाला अर्ज पाठवतो.
बरं ठीक आहे, पाठव.
पाठवा पाठवा.
धन्यवाद. आता आपल्याशी तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे बोललेत, ते म्हणाले मी मार्ग काढतो.
बरं.
आता समजा जर तुमच्या वाटपाचा प्रश्न सुटला नाही तर प्रशासन काय करणार?
हां, आम्हाला अपेक्षा एवढीच आहे, नोंद करावा आणि समोरच्या जे आम्ही खाती फोडायला सह्यांचा प्रश्न आहे ना आमच्या 7 सह्यांचा, आम्ही सह्या देतो पण त्याची पूर्ण हम्या कुणीतरी घ्यावा, आमची नोंद घालून द्यावा. नोंद घातली का पंचायतीत आम्ही त्या क्षणाला लगेच सह्या करतो.
आता जिथून रस्ता सुरू होतो तिथे हद्द कोणाची?
हां, नाही, कुदळ कुदळ आहेत.
मग ते कुदळ काय म्हणतात?
कुदळ आणि आम्ही आहेत.
ते नाही.
ते आम्हाला म्हणतात आम्ही आमचं अतिक्रम काढून द्या, तुमच्याकडे आमचं अतिक्रम आहे म्हणतात, म्हणजे आमच्या चुलत्यांना.
मग असेल तर काढून दिलं पाहिजे.
पण मोजणी केलेली आहे, त्यांचं अतिक्रम नाही, पण ते काय असं बाळगा बाळगी करतात असं फक्त.
आता शासनाने गांभीर्याने स्वतः लक्ष घालून रस्ता खुला केला पाहिजे.
हे करून द्या, खुला केला पाहिजे एवढं.
आता मला सांगा, हा रस्ता किती वर्षापासून आहे?
ह्यो रस्ता आहे ना जवळ 50 वर्ष झालं असं असा रस्ता आहे. आणि आम्ही आतापर्यंत 2012 पर्यंत आम्हाला लाईट पण नव्हती, नदीचं पाणी पित होतो साहेब. आम्हाला बोरवेल आत्ता दिलाय, आधी बोरवेल दिला, नंतर आम्ही ही लाईट आणली, मग ही लाईट आली. लाईट येताना सुद्धा आम्हाला भरपूर अडचणी झाल्यात. ज्याच्या वावरात खांबळा आहे ना त्यांनी खांबळे पाडलेत रात्रीचे. अशा याच्यातून आमचं कसं तरी आम्हाला ती लाईट आली भाजप सरकार आल्याच्या नंतर. मग लाईट आली तर आम्ही ते बोरवेल वाहताना हाताने हापसायचा, त्याच्यावर लाईट आल्यानंतर ते बोर टाकून घेतला, आम्ही स्वतः पैसे काढून टाकलाय. नाही तर आजपर्यंत कोणत्या गावात असं आहे का नदीचं पाणी पित होते? आम्ही पेलेलो. या बघा, या नदीचं इथून पाणी आणत होतो, नदी पण अगदी जवळ आहे, तुम्ही बघू शकता.
धरणाचं पाणी पितात.
हांडे बुडून आणलेत म्हणून तळतळे, म्हणून आम्ही सह्या देते नाही, म्हणून आम्हाला भीती आहे. 40 वर्ष जर आम्हाला, आमचे सासू सासरे मरून गेले आजाराने गेल्या वर्षी.
आता ऐका ऐका, तुमच्या जे कुटुंबातलं जी व्यक्ती जमीन वाटून द्या असं म्हणते त्यांचं काय नाव आहे?
वाटवायचं नाही, वाटप पहिलंच झालेलं आहे. वाटप हे राहील.
मग अडचण काय मग?
अडचण फक्त त्यांच्या खात्यावरची आमची नावं कमी करायची राहिल्यात आणि आमच्या खात्यावरची त्यांची.
तुम्ही कमी का करत नाही?
मग ही भीती आहे ना आम्हाला, आम्ही 50 वर्ष नदीचं पाणी पिलोय.
अहो मग तहसीलदारांना सांगायचं, त्यांचं लिहून घ्यायचं, तुमचं लिहून घ्यायचं, प्रश्न सुटतो ना.
सांगून झालंय ना.
तहसीलदार ऐकत नाही?
तहसीलदार ऐकतोय ना, तहसीलदार म्हणतोय एका टेबल. आमचं काय म्हणणं आहे, तहसीलदार म्हणतात, तहसीलदार साहेबांचं काय म्हणणं आहे का एका टेबल एका याच्यात इकडं खात्याच्या सह्या करायच्या, इकडं आम्ही रस्त्याची नोंद घालणार, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर ना मग?
पण आमच्या मनात पाल शंकेची तुटतुटच नाही.
अहो ताई, असं होत नाही. जेव्हा प्रशासन सांगतं ना, पुढची जबाबदारी प्रशासनाची आहे, तुम्ही पण ऐकलं पाहिजे.
हा, त्यांनी नोंद घातली साहेब, ऐका माझं म्हणणं, नोंद घालती ना आणि उद्या रस्ता करायला जर
जर ऐका ऐका, ज्यावेळेस प्रशासन हमी घेतं ना, विश्वास ठेवला पाहिजे.
हा ते नोंद घालायचीच आम्ही घेतात ना, रस्ता करायची नाही ना रस्ता. मग ते 10 वर्ष, 4 वर्ष, 2 वर्ष आम्ही तेच करायचं का?
अहो रस्त्याची नोंद घालणार की नाही लगेच, हे सगळं एकाच टायमाला होणार.
हा, फक्त नोंद घालणार आहे ना.
मग काय करायला पाहिजे?
पण आज आमच्या खात्याच्या सह्या होणार, पुढं कोणी समज त्यांचे दुसरे खातेदार आहेत, दुसरे आहेत बुवा, त्यांनी अडवलं, मग आम्ही काय करायचं 18 जणांमध्ये?
अहो ताई, मग सगळ्यां कोण कोण अडवतंय ना त्यांना एकदा तहसीलदारांच्या पुढे घेऊन जावा ना.
मग तर सह्या नाही ना, त्यांच्या दोनच सह्या आहे ना. आमचे सासरे आहेत ना, त्यांनी सही केली समज, आणि आम्ही सह्या केल्या, खातं फुटलं. मग आमच्या सासूबाई आहेत ना, त्यांच्या पण त्यांनी खरेदी घेतलेले आहेत दुसरीकडे, तिथं त्यांचे नाव आहे, उद्या त्यांनी अडवलं. कारण हे 50 वर्ष जर आम्हाला
अहो मग तुम्ही त्यात कुठली सासू कोण त्यांच्याशी बोलले का नाही तुम्ही?
बोलायला गेलं वाद होतोय ना, भांडणं होतात. कालची ना मी तुम्हाला टाकते कालचं पंचायतीचं बोलणं, आम्ही काय बोलतोय ते काय, असं नाही का तेच बोलतात आणि आम्ही नाही बोलतो.
हे पहा, ते आमचे कोण दुश्मन नाही, तुम्ही आमचे कोण पाहुणे नाही.
आम्ही पण
शेतामध्ये जायला, वस्तीवर यायला, घराकडे यायला रस्ता पाहिजेच.
पाहिजे साहेब. आमची गेल्या वर्षी ना, हा बरोबर, गेल्या वर्षी
एका हाताने टाळी वाजत नाही. तुमचं काय चुकत असेल तर तुम्ही सुद्धा मार्ग काढला पाहिजे.
आमचं याच्या ना खातं फोडून देते नाही, आम्ही सही देते नाही, आम्हाला ही अपेक्षा आहे. आज खातं फुटलं
पण जर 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 प्रशासनाने हमी घेतली तर तुम्ही सह्या करायला तयार?
हा, सह्या करायला तयार आहे.
आता किती किती लोक रस्ता अडू शकतात?
नोंद आम्हाला प्रशासनाने रस्त्याची
तुमचे ते घरवाले आणि दुसऱ्या कोण ताई म्हणाल्या?
तेवढे एकच आहे आमचे आणि ते दुसरे कुदळ आहेत, ते दोनच आहेत.
ठीक आहे, आम्ही त्यांचं पण म्हणणं समजून घेऊ. बाबा, काय तुम्ही सांगाल, नेमकी वस्तुस्थिती काय आहे? हे ताई सांगतात ते खरं आहे का? आणि माशी कुठे शिंकते?
आता हे सर्व खरं आहे. जरी खातं फोडून दिलं तर आम्हाला काय पुढला भरोसा नाही.
पण 50 वर्ष आम्हाला कधी पाणी प्यायला लागलं.
रस्ता होणे आणि खातं फोडून देणे फक्त एवढाच मार्ग.
तहसीलदार साहेब काय म्हटले?
तहसीलदार साहेब म्हणजे मुरम टाकू, मुरम आला, मुरम पुढं आलाच नाही, मुरम तिथून परत दुसरीकडे गेला,
आमच्याशी अशी फक्त बोलतीच नाही, एकाच माणसाशी आमच्या काय बोलले तर आम्हाला काय माहिती.
का बरं?
अडवला तो, ज्या अपोजिट पार्टीने अडवला तो मुरुम.
मग तू अडव तिथं म्हणले मी रस्ता अडवणार नाही, घरी आल्यावर रस्ता अडवला.
मी रस्ता अडवणार नाही तहसीलदारापाशी.
काय
त्यांनी पोलीस घेऊन यायचे ना मग
काय ठेवायचं विश्वास?
ते कोणी आणायचे
प्रशासनाने.
मग प्रशासन ते कोण तिकडं फक्त ते मुरम येऊन ते थोरपाटा, पोलीस आलेले नाही कोणी इकडं.
हा, मग ते त्यांनी त्यांचं काम करत असं करायला तयार
एवढाच फक्त आम्हाला फक्त रस्त्याची गरज.
तुमची चूक असेल तर तुमच्यावर कारवाई व्हावी, त्यांची चूक असेल तर
चालेल चालेल चालेल
त्यांच्या
त्यांच्यावर कारवाई व्हावी.
चालेल चालेल चालेल, योग्य योग्य आहे.
आम्हाला चालेल.
चुकी जर असेल ना योग्य आहे, जी पाहिजे ती सजा बघायला तयार आहे.
आम्ही 2012 पर्यंत बिन लाईटीचं किंवा
फक्त
मावशी तुम्ही पुढे या जरा.
नदीचं पाणी पिलोय किंवा
काय हे सगळे सांगतात यातलं खोटं काय,
काही खोटं नाही साहेब, सगळं खरे, सगळं.
खरं काय?
मग आता हेच नाही, हेच आता त्यांनी जे सांगितली ना तीच अडचण आहे.
आणि हा
आमची नोंद झाली ना, आम्ही एका पायावर त्यांना सह्या देणार. आमच्या लोकांनी नाही दिल्या ना, आमच्या माणसांनी तरी आम्ही द्यायला लावणार त्यांना.
तुमच्या घरगुती वादामुळे रस्ता रखडला.
हा, बाकीचे
हा, बाकीचं
हे बरोबर आहे.
शेतकरी अडचणीत आहे आमच्या वादामुळे,
काहीच नाही ना, बाकीचं काहीच नाही ना.
अहो 22 शेतकरी अडचणीत आहेत, 22.
आमच्या वादामुळे.
आमच्या वादामुळे दुसरं काहीच.
मग तुम्ही दोन्ही समजा दोघांनाही तहसीलदारांनी बोलवलं, दोन्ही पार्टीला समोरासमोर, आणि समोरासमोर हा विषय मार्गी लावायचा प्रयत्न केला की वन टाइम तुम्ही खातेफोड सही द्यायच्या, त्यांनी
हा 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 हा
तहसीलदारांनी आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे ना.
वन टाइम.
त्याने ऐकलं पाहिजे ना आमचं, आम्हाला त्याने
अहो तहसीलदार ऐकतील ताई.
पुढलं बोला, पुढं बोला.
पटकन त्याने नाही आम्हाला त्या दिवशी आम्ही गेलतो नाही ऐकून घेतलं आमचं.
आम्हाला बाहेर काढले त्या दिवशी.
मला टाइम झालाय, मला टाइम झालाय, मला उशीर झालाय, असं करून आम्हाला ढकलून
आमचा डाग मागलाय, दुसरं काहीच नाही. ते म्हटलं निघा निघा, मला मिटिंगला जायचं.
काय होतं, तुम्ही म्हणतात ते सगळं खरं असं नाही, त्याला वेगवेगळी कारणं असतील.
असतील ना, असतील, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते खरं आहे.
आपण तहसीलदारांशी पण बोलू, ते आपल्या सेवेसाठी आहेत, ते काय कोण कोणावर मेहरबानी करत नाही, परंतु आपल्याकडनं चुकायला नको.
हा आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्ही कुठं नाही म्हणतो.
हा आपल्याकडून चुकाय नको.
तुमचे जो कोण चुलते कोण आहेत, समन्वयाने मार्ग निघेल ना.
हा समान निघायला पाहिजे, तो निघायला पाहिजे.
निघू द्या ना, आम्हाला तेच लागत आहे. आमचं फक्त एवढं आहे, कमीत कमी नाही आहे तरी नोंदवण्याची कर्तव्य का नाही?
नोंद झाला आणि रस्त्याचे
पुढाकार तुमची तयारी आहे पुढाकार घेण्याची.
हा
हा, नोंद झाली का आम्ही लगेच त्यांचं खातं फुटून देणार.
नक्कीच देणार लगेच.
हा, नक्की देणार. आम्हाला नको आहे त्यांचं काय, ते त्यांचं खाते का आम्ही.
आता त्या भोरवाडीचा जो डांबरी आहे तिथपासून तर इथपर्यंतचं किती अंतर आहे?
हा
एक एक
ते जवळजवळ
900 मीटर आहे.
हा 1
1 किलोमीटर.
1 किलोमीटर धरून चालायचे
किलोमीटर असणार आहे.
आता किती वर्षापासून ही समस्या आहे?
मग 50 वर्ष झाली, माझ्याच लग्नाला 40 वर्ष झाली तेव्हापासून चालले.
ही तेव्हापासून
मी आधीपासून आमचं म्हातारा म्हातारी होती, सासू सासरे तेव्हापासून तेच बारकाली पोरं होती.
हे पोरं बारकाली होती, आमच्या दादा ते लहान होते तेव्हा
वल्लभ शेठ बेनके साहेब तालुक्याचे आमदार होते, ते तुमच्या गावचे सुपुत्र,
हा, तेव्हापासून. हा,
हा नाही
प्रश्न सुटला नाही
नाही सुटला, असंच चालले, असंच
सुटला. त्यांनी इथून तर शेवटपर्यंत मुरम टाकून दिला अख्खा.
म्हणजे त्यांचे आभार ना.
दिला त्याने बिचाऱ्याने. हा, नाही म्हणायचं नाही, दिला
त्यांचे आभार, त्यांचे आभार.
टाकून दिला आम्हाला.
त्याने बिचारे.
अतुल शेठ बेनकेंनी काय केलं?
अतुल शेठ म्हणते तुमचं घरचं मिटवा.
आणि मग माझ्याकडे
घरचा शरद सोनवणे आमदार होते मधल्या काळात, ते काय म्हणाले होते?
नाही, त्यांच्याकडे नाही गेलो आपण.
त्यांच्या का आम्ही नाही
गेले नव्हते.
नव्हते गेलो.
गेलो नाही त्यांच्या.
ताई, तुम्हाला काही सांगायचंय?
हेच आता हाय, हेच आहे.
बेचेपाडे 55.
हा, नाही, हा बरोबर आहे ना, मग जे आहे हे यांनी बोललेत ना तेच खरं आहे.
तेच आम्ही वैतागलोय साहेब, आता किती वर्ष झाली.
आता आमच्यामुळे कवड्यांची गरज सुद्धा आहे.
तेच जे मग ते दिलं तर खातं फोडून द्यायला तयार आहे.
कोणाला बोलायचं काय ताई?
खाता त्यांचं आणि यांचं, आम्ही मध्ये रगाडल्या जातोय ना, आमचा काहीच प्रॉब्लेम नाहीये, आमची कोणाला अडवणूक पण नाही.
मग तुम्ही दोघांच्या मध्ये मध्यस्थाची भूमिका बजवा ना.
हा ना, मग आमच्यामध्ये आलो होतात ना यांच्यामध्ये, आम्ही का त्रास काढायचा एवढा? आमच्या मुलांना जाता येत नाही, आम्हाला रोज सकाळी रोज किटली डोक्यावरती घेऊन जाते. एवढ्या
भोरवाडी वेगळी ग्रामपंचायत आहे नाही?
वेगळी वेगळी.
वेगळी, रोज डोक्यावरती किटली घेऊन जातात आमची, 10-15 लिटर दूध डोक्यावर घेऊन जायचं.
त्या रोडपर्यंत डांबरेपर्यंत.
हे जे वस्ती जे आहे, काय नाव म्हणाले?
आम्ही का त्रास काढायचा?
वनदेवी नगर.
वनदेवी नगर. हे भोरवाडीची वनदेवी नगर आहे आणि भोरवाडी ही हिवरे बुद्रुकची वाडी आहे. अर्थात ग्रामपंचायत वेगळी आहे. ह्या तालुक्याचे तत्कालीन आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके होते. त्याच्यानंतर माजी आमदार शरददा सोनवणे, त्यावेळेचे माजी आमदार, त्याच्यानंतर अतुल बेनके आमदार होते. आता विद्यमान आमदार शरददा सोनवणे आहे. ह्या तिघांच्याही प्रयत्नांना यश आलेलं नाही, परंतु शरददा सोनवणे आपण मगाशी बोललात, तहसीलदारांकडे हा विषय समजून घेऊन यातनं मार्ग काढा. गेले 40-50 वर्ष हे लोक चिखलातून ये जा करतात, अनेक वेळा चिखलात पडतायत. तहसीलदार सुनील शेळके, आपलं काम चांगलं आहे, आपलं नाव चांगलं आहे, ह्या दोन्ही गटाला एकत्र बसून मार्ग काढा. कोण दिशाभूल करत असेल, कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्यांनाही वटणीवर आणा. शेवटी कोणावरही अन्याय नको, परंतु दिशाभूल होत असेल, फसवणूक होत असेल तर शासनाच्या धोरणाप्रमाणे रस्ते खुले करा. हे करत असताना कोणावरही अन्याय करू नका. माजी आमदार अतुल बेनके, विद्यमान आमदार शरददा सोनवणे आणि प्रशासन यांनी योग्य मार्ग काढून ह्या लोकांची जी गेल्या 50 वर्षाची व्यथा आहे ही सोडवण्याचा दुवा घ्या. हा प्रश्न सोडवला तर खऱ्या अर्थाने सरकारचं सध्याचं जे धोरण आहे पाणंद रस्ते खुले करण्याचं, वस्तीपर्यंत रस्ते करण्याचा, हा प्रश्न खऱ्या अर्थाने मार्गी लागेल आणि प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना ह्या जनतेचा दुवा मिळेल. आपण तातडीनं हा प्रश्न सोडवाल अशीच अपेक्षा. भोरवाडीच्या ह्या रस्त्याचा प्रश्न दोन म्हणजे एकाच कुटुंबातील किरकोळ घरगुती वादावरनं सुटलेला नाही. आता आपण एक बाजू ऐकलेली आहे, ज्यांच्या घरापासून रस्ता सुरू होतोय तेही बोरदादा आपल्या सोबत आहे. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण हे सुद्धा समजून घेणार आहोत. विशेष म्हणजे जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके मगाशी असं म्हणाले की दोन्हीही गटाला एकत्र समोर बसून घेऊन रस्त्याचा प्रश्न सोडू, त्यांच्या जो काही खातेवाटपाचा प्रश्न आहे तोही विषय वन टाईम सोडू. बाजूला एक कोण शेतकरी आहे त्यांचाही प्रश्न मार्गी लावू. रस्त्याचा प्रश्न 100% मार्गी लागेल. एका हाताने टाळी वाजत नाही, दोघांनी सहकार्य करण्याची गरज आहे. दादा, नेमकं घोडं अडलं कुठं? तुमची भूमिका काय, तुमचं नाव काय?
मी आनंद भोर, राहणार भोरवाडी.
साहेब, रस्त्याचा प्रश्न असा होता पूर्वीपासून, माझ्या चुलत्यांपासून, की बरेच वर्ष तो सुटला नाही.
किती वर्षापासून?
एक 20-25 वर्ष झाली.
जास्त.
झालं जसं मी म्हणतो जास्त.
ते म्हणतात 50 वर्ष.
50 जरा एक त्यांनी खूप प्रयत्न केले. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं सामाजिक कार्यात समाजात आलो. त्यानंतर मी, माझे बंधू रघुनाथ भोर, आम्ही एकत्र बसून रस्त्याच्या संदर्भात आम्ही मिटिंग घेतली 2014 साली. आम्ही तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायत, ग्रामस्थ, सर्व शेतकऱ्यांनी बसून एक आम्ही निर्णय घेतला की हा सामोपचाराने आपण 10 फुटाचा रस्ता करायचा. आम्ही सर्वांनी संमतीपत्र करून नकाशा वगैरे त्याला आम्ही दोघांनी लावून दिला. तो लावून दिल्यानंतर आम्ही ऊस वगैरे साईडचे तोडले. त्याला बेनके साहेब स्वर्गीय त्यांनी, वल्लभ शेठ बेनके साहेब यांनी निधी टाकला.
वल्लभ शेठ बेनके.
त्यामध्ये याला आपण साईडला सर्व शेतकऱ्यांनी गटर काढली, त्याच्यावर मुरम पडला, तो रस्ता व्यवस्थितरित्या चालू झाला. आणि एक आमचं थोडंसं खात्याचा विषय होता, तर त्यावेळेस यांनी असं खातेफोडचा.
खातेफोड.
तर ह्यावेळेस हे माझे भाऊ आणि तिघी बहिणी, हां, चुलत भाऊ, सख्खे चुलत भाऊ.
सख्खे भाऊ?
ते ह्या 7 जणांनी मला एक 500च्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करून दिलं की आपण रस्त्याचं झाल्यानंतर हा की तुला 1 महिन्याच्यात खातेफोड करून देऊ. तर त्यांनी 2014पासून मला खातेफोड करून न दिल्यामुळे रस्ता अविरतपणे चालू आहे, फक्त थोडासा डागडुजीला विरोध आला.
चिखल आहे म्हणजे.
हो, चिखल आहे, बाकी नाही. त्याच्यानंतर त्यांनी एक आता एक 2-3 महिन्यापूर्वी अर्ज केला तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबांनी आम्हाला बोलवलं. आम्ही दोन्ही पार्ट्या समोर गेलो. साहेबांनी आम्हाला दोघांनाही समजून सांगितलं. साहेबांना म्हटलं, साहेब तुम्ही म्हणाल तसं आम्ही दोघांनी ॲग्री केलं साहेबांचं. साहेबमध्ये माझ्या टेबलला या. तलाठी आणि सर्कल भाऊसाहेबांना त्यांनी आदेश केला की यांचे खातेफोडचे पेपर तयार करा, यांचे रस्त्याचे तयार करा आणि वन टाईम वन टाईम प्रश्न सुटेल.
वन टाइम प्रश्न सुटून जाईल.
त्यांनी दोनदा आदेश केला. दोनदा आदेश केल्यानंतर हे काही तिथपर्यंत आले नाही.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की तुमची खातेफोडीवर आम्ही सही करणार आणि नंतर तुम्ही रस्त्याला अडवलं मग?
अहो, रस्ता साहेब लिगली तो नोंदच येणार ना आता 23 हो, सातबारावर नोंद करायला मी सांगितलं, पेपर मी बनवले.
सातबाराच नोंद होणार.
2014च्या रस्त्याला पुढाकार मी घेतलाय, त्यांना हो, कॅमेरा
तुम्ही आता कॅमेरा समोर बोलताय. सगळ्यांच्या सह्या होणार, रस्ता तुम्ही संमती देणार.
हो, रस्त्याला संमती देणार ना.
पण तुमचं क्षेत्र कुठे आहे?
क्षेत्र माझं आपण ओझर भोरवाडी रोड आहे, तिथून स्टार्ट होतं. एकतर मुळात असं आहे साहेब, 128मध्ये माझ्या हो, यांच्या माझ्या बंधूंच्या घरापुढं मला इथं 30 बार क्षेत्र वाट्याला आलं.
या रस्त्याने तुम्हाला यावं लागतं? या रस्त्याने तुम्हाला पण यावं लागणार आहे.
100% यावं.
रस्ता झालाच पाहिजे.
रस्त्याला विरोधच नाही आहे, पण की जो 2014ला मला यांनी ॲग्रीमेंट करून दिले तो शब्द त्यांनी पाळला.
शब्द पाळला नाही.
मी माझा पाळला, मी स्वतः ऊस तोडले, स्वतः JCB हे
शब्द न पाळणाऱ्यांतर मुख्य कोण?
आता हे रघुनाथ भोर.
मी त्यांच्याशी पण बोलतो. दादा जरा पुढे या, आपल्याला मागं नाही जायचं, आपल्याला वाद नाही घालायचा. आता शब्द पाळला नाही ते जाऊ द्या. आता जर त्यांनी रस्त्याला सहमती दिली, तर खातेफोडीला आपली सही असणार?
नाही, माझी सही मी त्याला पहिलंच सांगितलं, मी माझी सही पहिली देतो. फक्त हा जो रस्ता आहे तो फक्त 23 नंबर रजिस्टरला ग्रामपंचायतमध्ये नोंद ऐकून
रस्ता झाला नियमाने रस्ता जिथं पाहिजे तिथं नोंद होईल, पंचायतीला होईल, सातबाराला होईल. तुमचे पुढचे वारस सुद्धा रस्ता गाडू शकणार नाही, बंद करू शकणार नाही.
हा, बरोबर आहे, माझं म्हणणं तेच आहे ना. फक्त रस्ता लिगली हा रजिस्टरवर झाला पाहिजे.
100% सातबाराला नोंद झाली, पंचायतीला नोंद झाली.
आता यांनी आनंद भोरनी जे सांगितलं 14ला झाला रस्ता, नाही नाही, परंतु ती नोंद न झाल्या कारणामुळं इतर शेतकरी जे 18 आहेत त्यांनाही त्रास नको, वनदेवी नगरच्या वस्तीला सुद्धा त्रास नको, म्हणून मी का हा लिगली रस्ता रजिस्टर नोंद व्हावी.
आता मागे नको.
माझं खातेफोडशी कुठल्याही
आता आपण जी चर्चा केली हे तर मान्य आहे?
हो, मान्य आहे, मान्य.
बघू तुमचा हात, बघू तुमचा ठेवा हाताहात. बघा, ही मैत्री, हे नातं कायमस्वरूपी टिकलं पाहिजे असाच आपला प्रयत्न आहे. तहसीलदार साहेब, तुम्हाला सुद्धा विनंती आहे, हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही कागदोपत्री प्रयत्न करा आणि हे सगळं आपल्याला वन टाइम करायचं आहे. दोन्ही प्रश्न वन टाइम सुटणार, त्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार. प्रशासन सुद्धा शब्दाला जागणार याची खात्री आहे.
साहेब.
गेली 30-40 वर्ष हा प्रश्न सुटला नाही, हा आपल्याला सोडवायचा आहे.
हा प्रश्न जर सुटला, आमचा आजपर्यंत गेली 25 वर्षे वाद नाही. आम्ही यांच्याकडे तो हे येतात, आम्ही बोलतो. तो वाद फक्त आमचा एवढाच होता की जे आपले मला 2 गुंठे जे आहे ते माझ्या नावावर करा आणि त्यांची अडचण रस्त्याची ते 14ला मी सोडवलेली, म्हणजे सोडली. आता ती अनावधानी राहिली, काय झालं तो पार्ट वेगळा.
उद्या सकाळी 11 वाजता तुम्ही जुन्नरला वेळेवर पोहोचा.
हो साहेब.
ही सगळी मंडळी गोडीने पुढे जातील, प्रश्न सुटेल. बातमीदाराचं काम आहे केवळ बातमी करणं नाही, तर प्रश्न कसा सुटेल, दोन कुटुंब एकत्र कसे येतील, त्यांच्यातला वाद कसा मिटेल, हा आपला प्रयत्न आहे. आपलं ब्रीद वाक्य आहे, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. अन्याय यांच्यावर नको व्हायला आणि यांच्यावर पण व्हायला नको. रस्ता सगळ्यांसाठी खुला व्हावा, मुरुम टाकला जावा. त्या मुरुम टाकण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन मदत करेल, तालुक्याचे आमदार मदत करतील, प्रसंगी हे कॉन्ट्रीब्युशन काढतील, परंतु प्रश्न कायमस्वरूपी सुटेल, प्रशासन सहकार्य करेल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Bhorwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.